फक्त 700 रुपये. याच्यात 700 पासून तर तुम्हाला 1000 पर्यंतच रेंज मिळणार आहे.
ओके ओके.
याच्यामध्ये यात 630 पासून आपण व्हरायटी आणलेलं आहे. 1550 रुपयाला.
1550ला.
हो, रेंज नवीन आहे. 1200 रुपयाला जोडी आणल्या आज परत.
वाव, 550ला फक्त.
हे बघ, हो 550 फक्त.
कलर खूप खूप सुरेख आहे.
मीना 850 रुपयाला. हे बघा रेड.
शामसुंदर मुंदडा यांचं लोकेशन समजून घेऊया. आपण आहोत रविवार पेठ, पुणे, रांका ज्वेलर्सच्या अगदी मागे हीर ब्युटी सेंटर आहे खाली, त्याच्या शेजारी जो लाकडी जिना आहे तिथून पहिल्या मजल्यावर आपल्याला जायचं आहे शामसुंदर मुंदडा यांच्या शॉपमध्ये. नमस्कार, Arti's special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शामसुंदर मुंदडा यांच्या शॉपवर खास येणाऱ्या सणांसाठी सुंदर असं कलेक्शन घेऊन आलेलो आहोत. अगदी लो प्राइस, मीडियम प्राइस आणि सुंदर सुंदर पॅटर्न तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. कलर रेंज पण खूप सुरेख आहे. चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
हे बघा मॅडम, आता हे रक्षाबंधनच्या हिशोबाने स्पेशल ऑफर आणलेलं आहे आपण.
ओके.
टिश्यू सॉफ्टी सिल्क पैठणीमध्ये एकदम खूप छान पॅटर्न आहे.
ओ,
रेंज एकदम नॉर्मल आहे, म्हणजे द्यायला घ्यायला बहिणींना वगैरे आता रक्षाबंधनच्या हिशोबाने द्यायला खूप छान आयटम आहे.
काय रेंज असणार आहे ही?
हे फक्त 450 रुपये. आता सेल रेट आहे त्या हिशोबाने रेट आहे 450.
ओके.
तसा याच्या ओरिजिनल प्राइस आहे 575 रुपये, डिस्काउंटेड प्राइस 450 रुपये.
ओ, याचा पल्लू कसा, लाइनिंग पल्लू येणार.
लाईनिंग टिश्यू पर रेंज दाखवतो, बघू शकता. हे बघा,
यामध्ये आपल्याकडे बघा भरपूर कलर रेंज अवेलेबल आहे आणि क्वांटिटी पण अनलिमिटेड आहे. तुम्हाला होलसेल विक्रीसाठी खरेदी करायचं असेल तरी सुद्धा आपल्या इथं खरेदी करू शकता. एकदम स्वस्त आणि मस्त व्हरायटी आहे. रेंज काय म्हणाला दादा?
फक्त 450 रुपये. सेलम पट्टूमध्ये पटोला कॉन्सेप्ट आहे, खूप रिच आयटम आहे बघा. आता आपण हे ऑफरमध्ये आणलेलं आहे व्हरायटी. 700 रुपयाचा आयटम आहे, आज 550 रुपये रेट काढलेला आहे बघा.
वा,
म्हणजे सेलच्या हिशोबाने रेट आहे. हे बघा, हो 550 फक्त.
550ला फक्त. कलर रेंज बघा आपल्याकडे एकदम सुरेख डिझाईन्स भरपूर अवेलेबल आहे.
हे बघा,
शाईन आहे आणि विथ ब्लाऊज आहे.
हे दोन डिझाईन राहणार आहे याच्यात.
ब्लाऊजला सुद्धा आपण अशा बुट्टे देतो.
बुट्टी आहे, बुट्टी विथ बॉर्डर येणार.
ओके,
हे मग हा चिकू कलर, चिकूला वाईन मॅचिंग.
सगळे नवीन कलर आलेत. वाव, म्हणजे ऑफिसला वगैरे जात असाल, पेस्टल शेड हवी आहे.
हे बघा, हा क्रीम गोल्डन मध्ये मरून मॅचिंग आहे.
वा, मस्त.
हे टिश्यू पैठणीमध्ये खूप छान आयटम आहे, सॉफ्ट आहे, लाईट वेट, पूर्ण अशी मोराची बुट्टी आहे.
ओके. ओ
मागच्या ह्याच्यात आपण हेच आयटम बॉर्डर वेगळी 1400 रुपयाला जोडी दिलता. आज आपण रक्षाबंधनच्या हिशोबाने परत ऑफर काढलेला आहे, 1200 रुपयाला जोडी काढलेला आहे.
ओके. ओ, 1200 रुपये जोडी.
जोडी म्हणजे द्यायला घ्यायला खूप छान आयटम आहे, म्हणजे बहिणींना वगैरे द्यायला रक्षाबंधन ऑफर, गौऱ्यांसाठी पण चांगले आहे आता जोडीमध्ये.
यामध्ये वाव, खूप सुरेख. वाव.
छान आहे बघा पॅटर्न, फक्त 1200 रुपयाला जोडी.
हा, आणि मागं तुम्ही घडी बघत असाल, दादांनी तोच पॅटर्न ओपन केलाय.
हे बघा, हे पूर्ण अशी ऑल ओव्हर स्टार्ट टू एंड बुट्टी राहणार एकसारखा, मोर आणि नाजूक बुट्टी.
खूप छान.
त्याला परत असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण राहणार, त्यालाही बुट्टी राहणार, बॉर्डर आणि बुट्टी.
ओके. ओ, सुंदर पॅटर्न आहे, सॉफ्ट एकदम, चापून चुपून बसणारा, लाईट वेट आणि रेंजही खूप कमी.
नवीन 1200 रुपयाला जोडी आणला आज परत.
वाव. आणि सर्वात छान कलर रेंज येथे.
हा कलर रेंज खूप छान राहणार आणि प्लस म्हणजे हे ब्रँड आहे, जोरीज ब्रँडेड राहणार, जबरदस्त पॅटर्न आहे.
ओके,
हे बघा, अशी कलर रेंज राहणार आहे याच्यात.
असं बॉक्समध्येच येणार का हे?
हा विथ बॉक्स पॅकिंग येणार. हे बघा, हा एक कलर आणि हा एक कलर, फक्त 4 कलर केलेले आपण आणि 2 डिझाईन बनवलेले आहेत.
सुंदर पेस्टल कलर, म्हणजे आईस्क्रीम पेस्टल कलर ज्या मैत्रिणींना आवडतात ऑफिस यूजसाठी, एकदम मस्त.
हा न्यू कलर रेंज. हे 1200 रुपयाला जोडी.
ओके.
हे बघा, हे ऑर्गॅन्झामध्ये वर्क आणलेलं आहे परत फॅन्सीमध्ये. याला असे गोटापट्टी राहणार, परत ऑल ओव्हर अशी बादला वर्क आहे यात.
ओके. ओ.
म्हणजे तुम्हाला बादला वर्कमध्ये पाहून बघा, मल्टी कलर आणि सिंगल कलर दोन्ही कलर ऑप्शन आहे याच्यामध्ये.
ओके.
यात 630 पासून आपण व्हरायटी आणलेलं आहे आता, म्हणजे रक्षाबंधनच्या हिशोबाने.
अच्छा.
हे सगळं 800-900 या रेंजचे व्हरायटी आहे.
ओके.
आता फक्त 630 पासून आता आपण याच्यात व्हरायटी देतोय.
आणि चापून चुपून बसणार हा जो ऑर्गेन्झा पॅटर्न,
हो, एकदम लाईट वेट आहे आणि याच्यात कलर रेंज बघू शकता तुम्ही, कलर रेंज खूप छान आहे बघा याचा.
सगळे डार्क शेड पण आहेत आणि मिक्समध्ये पण तसंच असणार आहे.
हो हो, फॅन्सी हे बघा, राणी कलर, परत रेड कलर, चिंतामणी कलर आणि असे मल्टी कलर्स. हे बघा, lemon with Rama, sky blue colour, त्यात फ्लोरोसन मॅचिंग. हे बघा, रेड आणि पीच, ऑरेंज, रेड, लिलन टिश्यूमध्ये फॅन्सी असं पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे.
बोला. ओके.
रक्षाबंधनच्या हिशोबाने नवीन व्हरायटीच्या हिशोबाने आणलेलं आहे आणि डिस्काउंटेड रेट आहे परत फक्त 700 रुपयाला.
ओके. काय रेट असणार आहे याचा? फक्त 700 रुपये.
700 रुपयात बघा तुम्हाला ते 3 डिझाईन ऑप्शन राहणार आणि असे कलर रेंज पण राहणार.
लेलन टिश्यू. ओके.
चेक्समध्ये पण तुम्हाला असे वेगवेगळे राहणार.
वाव. म्हणजे एम्ब्रॉयडरी पण तुम्हाला अशी वेगवेगळी.
हे बघा, हां वेगवेगळे.
आता हा आपण ग्रे कलरमध्ये पाहिलं तर ग्रे कलरमध्येच एम्ब्रॉयडरी आहे, पण इथं तुम्हाला अशी हायलाईट होणारी एम्ब्रॉयडरी पण असणार आहे, अवेलेबल राहणार आहे
हां, कुठलाही डिझाईन घ्या, ही कलर रेंज राहणार आणि डिझाईन वेगवेगळे राहणार.
फक्त आणि फक्त.
700 रुपये. हे बघा, हे प्युअर ऑर्गेन्झा आहे.
ओके.
हो, आणि सॉफ्ट राहणार आणि त्याच्यावरती बघा पूर्ण असं Swarovski with multi colour embroidery केलेलं आहे आणि ऑल ओव्हर साडीला भरलेली आहे बघा.
बरोबर, एकदम मस्त आहे.
खूप छान साडी आहे. 1350चा आयटम आहे, पण आता डिस्काउंट देतो आपण 1000 रुपयाला फक्त.
फक्त 1000 रुपयाला आणि सुंदर पॅटर्न आहे, खरंच छान आहे पॅटर्न.
हां, म्हणजे हे रक्षाबंधन ऑफर आहे मॅडम. हां, स्पेशल रक्षाबंधन ऑफर आहे. त्यात तुम्हाला हे बघा, ही एक डिझाईन राहणार, अजून एक डिझाईन राहील.
ओके.
हे बघा, हां, आणि हा एक डिझाईन राहणार.
म्हणजे बुट्टा वर्कमध्ये. वा,
हे बघा, वर्कमध्ये पण तुम्हाला असे वेगवेगळे राहणार.
हे बघा,
हे पूर्ण थ्रेड वर्क केलेलं आहे, मस्त.
ऑल ओव्हर आहे, ऑल ओव्हर साडीला वर्क आहे. आणि मी आता ह्याच्यात कलर रेंज दाखवतो बघा.
आणि याच्यामध्ये आपल्याकडे कलर रेंज
हे बघा, मस्टर्ड येलो, हा पीच बदामी कलर आहे, त्याला ग्रे म्हणता येत नाही, मेहंदी म्हणता येत नाही, नवीनच कलर शेड आहे. आणि एक स्काय ब्लू कलर आहे, तो एक स्काय ब्लू कलर आहे.
सगळे आईस्क्रीम कलर आहेत आहे ना. मस्त पॅटर्न आहे. डिझाईन्स 3 अवेलेबल आहेत बुट्ट्यामध्ये आणि पूर्ण थ्रेड वर्क आहे.
तीन डिझाईन, तिन्हीमध्ये सहा सहा कलर आहे.
1000 रुपयाला साडी आहे.
हो, फक्त आयटम आहे, प्युअर मॉस लिहिलं नाही आहे.
ओके, अच्छा,
हे जे फॅब्रिक आहे ना, प्युअर मॉस लिहिलं नाही. ॲक्च्युली तसा रेंज याचा आहे 1550 रुपये.
ओके,
म्हणजे फॅब्रिकचा जो आहे ना 1550चा आयटम आहे.
हां,
आता आपण डिस्काउंट देतोय 930 रुपयाला.
930ला.
हां, याच्यात पण तुम्हाला 3 डिझाईन अवेलेबल राहणार. कलर रेंज पण बघा किती छान आहे, एकही असं भडक नाही, सगळं सोबर लुक आहे.
मस्त पॅटर्न. ऑफिस यूजसाठी एक नंबर आहे किंवा आता येणाऱ्या रक्षाबंधनसाठी बहिणींना गिफ्ट देण्यासाठी पॅटर्न खूप सुरेख आहे. रेंज किती असणार आहे याची?
फक्त 930 रुपये.
फक्त 930 मध्ये आपण ही साडी बघत आहोत. सुंदर वेगळा पॅटर्न आणि बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला हा पॅटर्न बघायलाही मिळणार नाही.
हे बघा, हे प्युअर मुंगा कॉटन, मुंगा कॉटनवरती आपण वर्क बनवून आणलेलं आहे नवीन पॅटर्नमध्ये.
ओके,
खूप छान आहे बघा व्हरायटी, नाजूक सोबर.
वाव,
यात विदाऊट वर्क पाहिजे, विदाऊट वर्क पण आहे आपल्याकडे व्हरायटी.
ओके.
हां, हे फक्त 1000 रुपयाला बसेल.
आणि रेंज काय घेतोय आपण ही? 1000 रुपयाला विथ टेसल, सगळे आईस्क्रीम कलर आहेत.
जे मुंगा कॉटन जे आहे ना, स्टार्टिंगच त्याचा रेंज होतात 800-900 पासून, त्याच्यावरती आपण वर्क करून 1000 रुपयाला ठेवतो.
ओके, वा. आणि मेन म्हणजे आपल्याकडे जो काही माल मिळणार आहे, साड्यांचे पॅटर्न मिळणार, ते प्युअर आहेत, त्यामुळं मिक्स तुम्हाला फॅब्रिक नाही मिळणार.
आणि हे बघा, याला परत असं टिश्यू लाइनिंग ब्लाऊज आहे ना.
वा, म्हणजे साडी अजून उठावदार दिसणार.
हां,
कॉर्पोरेट लेवलवर किंवा तुम्हाला ऑफिस यूजसाठी एकदम बेस्ट पॅटर्न आहे.
हे बघा, दोन डिझाईन आहे, हा एक डिझाईन, तो एक डिझाईन, आणि हे कलर रेंज आहे मॅडम.
यामध्ये ओके कलर सगळे आईस्क्रीम कलर आहेत.
हां, लाईट पेस्टल कलर सगळे सोबत.
मस्त मस्त.
हे बघा, हे मुंगा कॉटन, त्याच्यावरती पूर्ण असे पटोला कॉन्सेप्ट डिझाईन दिलेलं आहे.
ओके,
रिच लुक आहे, म्हणजे तो आपण VIP look म्हणतो ना त्या कॉन्सेप्टमध्ये.
बरोबर.
आणि आता हे स्पेशल म्हणजे आता रक्षाबंधनसाठी आहे ना, आपण ऑफर आणलेलं आहे फक्त 700 रुपये.
आणि पूर्ण विविंग आहे ना. ओके
याच्यात 700 पासून ते तुम्हाला 1000 पर्यंतच रेंज मिळणार आहे.
ओके.
छान आयटम आहे. म्हणजे हां, आता हेच पॅटर्न आम्ही आहे ना लगन सराईत विकलेलं आहे 1200 1300 त्या रेंजला, आता फक्त 700 रुपये.
आता आपण बघतोय हा 700चा आहे. मस्त पॅटर्न. हो, खूप छान. कलर रेंज काय असणार आहे
आणि हे बघा, एक कलर रेंज राहणार असे, ही 5 कलर राहणार असे.
यामध्ये? ओ, मस्त कलर आहे.
याच्यात बघा, तो सी ग्रीन कलर आहे, क्रीम कलर, बनारसमध्ये ऑर्गेन्झा, म्हणजे एकदम ट्रान्सपरंट वगैरे काय नसणार आहे, सॉफ्ट राहणार.
ओके, हां,
हे बघा, डिसेंट लुक आहे, डिझाईन वगैरे असे वेगवेगळे येतील. आणि ही कलर रेंज राहणार आहे. 1250 रुपयाचा आयटम आहे, फक्त आता आपण 800 रुपयाला देतोय, फक्त 800 रुपये.
800 रुपयाला. यामध्ये 2 डिझाईन्स आहेत, कलर रेंज आहे आणि
हा, डिझाईन 2-3 राहणार. आणि हे बघा, त्याला पल्लू रिच आणि ब्लाऊज ब्रॉकेट दोन्ही मस्त आहेत बघा.
वा,
हे असे कलर रेंज राहणार. हे बघा कलर, हा एक कलर, यात पिंक वगैरे पण मिळून जातात कलर. हे आता रक्षाबंधनच्या हिशोबाने टिश्यू पैठणी, कांचीपुरम पैठणी म्हणतात त्याला.
ओके. अच्छा.
कांचीपुरम पैठणी एकदम सॉफ्ट राहणार. 2250चा आयटम आहे, 1550 रुपयाला आता.
एकदम हटके पॅटर्न आहे, मार्केटमध्ये कुठेही दिसणार नाही.
हो, डिस्काउंट रेट आहे. त्याला परत ब्रॉकेटचा ब्लाऊज आणि काटाला अशी बॉर्डर राहणार.
ओ,
हे कलर रेंज राहणार आहे बघा, व्हायलेट कलर.
यामध्ये कलर रेंज बघा ही राहणार आहे आणि सेकंड कलर रेंज खाली आहे दादा, ती पण दाखवा. येल्लो कलर खालचा आपला, हे बघा हा एक राहणार आहे.
हे बघा, ही एक येल्लो कलर राहणार.
वाव, हे बघा तुम्हाला पदर पण आपला भरलेला येतोय.
पदर हे बघा, हे टिश्यू लोटस पैठणी जी लाइनिंग टिश्यू आहे त्या हिशोबाने आता हे नवीन आहे.
ओके
2000-2200ला विकलेला आयटम आहे. आज आपण रक्षाबंधन ऑफर देतोय 1250 रुपयाला. आणि त्याची ब्लाऊजची हे बघा पॅटर्न किती युनिक आहे.
ओके. टिश्यूचाच ब्लाऊज.
टिश्यू मध्ये ना स्लीव्ज, बॅक, फ्रंट हे असे आपण लोटस दिलेलं आहे.
ओके, वाह, मस्त पॅटर्न आहे. आणि रेंज काय असणार आहे ही फक्त म्हणताय?
रेंज आता फक्त 1250 रुपये. कलर रेंज पण छान.
काय एकदम मस्त कलर रेंज तुम्हाला दाखवते.
आणि कलर रेंज बघा एकदम रिच राहणार आहे. हे बघा, हा टरबुजी कलर,
कलर रेंज पण एकदम सुरेख आहेत.
पेस्टल विथ डार्क दोन्ही. डोला म्हणजे फक्त असं हे नाही आहे, पूर्ण मोहरमध्ये पण मीना काम केलेलं आहे, नाजूक जाल आहे. याच्यात 2-3 डिझाईन ऑप्शन आहे आपल्याकडे. आणि आता फक्त रेट काय आहे, 850 रुपयाला
काय वाह,
विथ मीना 850 रुपयाला.
खूप खूप सुरेख आहे कलर आहेत.
हे बघा, रेड 8 ते 9 कलर रेंज आहे, खूप छान कलर रेंज आहे बघा.
ऑफिसला सुद्धा तुम्ही साडी वेअर करू शकता.
नाही, कुठल्याही फंक्शनला पण वापरू शकता.
मस्त,
आता रक्षाबंधन आली, नागपंचमी आली, सगळे त्या हिशोबाने व्हरायटी छान आहे.
खूप छान.
हे बघ, एक कांजीवरममध्ये प्युअरचे लुक, सेमी कतान सिल्क आहे पण प्युअर लुक येणार.
हो, मस्त.
हे सगळं 2500 2600 या रेंजला विकलेलं आहे. आज आपण 1650 रुपयाला काढलेलं आहे.
ओके
त्यात पण तुम्हाला डिझाईन ऑप्शन राहणार, बॉर्डर वगैरे वेगवेगळे.
ओके
हे बघा, असे कलर डिझाईन बॉर्डर. हे बघा, हा पण बॉर्डर वेगळी आहे, तो बॉर्डर वेगळा आहे.
ओके
हे बघा, ही बॉर्डर वेगळी राहणार, यात हा एक बॉर्डर वेगळी राहणार. हे बघा, ही एक बॉर्डर वेगळी राहणार. हा दासवाळ बॉर्डर आहे, दासुंदी बॉर्डर म्हणतात त्याला.
ओके. असे मिक्स पॅटर्न आणि मिक्स कलर रेंज तुम्हाला यामध्ये बघायला मिळते.
हा मिक्स कलर, मिक्स बॉर्डर, डिझाईन वेगवेगळे आहेत, पण जे लुक आहे पूर्ण प्युअर सारखा लुक येणार.
पूर्ण साड्या भरपल्लू आहेत. नक्कीच खूप छान साडी आहे. रेंज किती घेतलेली आपण ही?
फक्त 1650 रुपये घेतलेले आज.
एक साडी 1650ला.
हे बघा,
Mix colour range, colour designs सर्व अवेलेबल राहणार आहेत.
हा हे लिलन गडवालमध्ये 1250 रुपये विकलेला आयटम आहे.
ओके.
आज आपण डिस्काउंटमध्ये देतोय 950 रुपयाला.
हां, आणि भरपल्लू विथ टेसल्स असणार आहे.
हो, ह्याची खासियत म्हणजे काय माहिती आहे का, फक्त क्रीम बेस राहते, त्याच्यावरती कॉन्ट्रास्ट मॅचिंग असतात, त्याच्यामुळे खूप रिच लुक येतो म्हणजे.
ओके, आवडतो सर्वांना.
हा.